हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Homemaker punam. आता आहे उन्हाळा आणि उन्हाळा म्हटलं की आंबे आलेच आणि आंब्याचा रस आपण नेहमीच खातो. तर हा amras मी आज कुठल्या पद्धतीने करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. बघा, कधी कधी अचानक लाईट जाते आणि मग आपल्याला मिक्सरमध्ये आंब्याचा रस करता येत नाही आणि मग आपली होती पंचायत. तर मी अगदी सोप्या पद्धतीने मिक्सरही न वापरता करून दाखवणार आहे तुम्हाला amras. तर चला, आता हे आंबे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि आता ते मी कट करून घेणार आहे. आंबे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याला थोडंसं कापडाने पुसून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे कापून घ्यायचे आहेत. सर्व आंबे असे छान असे कापून घ्यायचे आणि आंबे असे कापून घेतले तर आपल्याला कळतं, जर एखादा आंबा खराब असेल तर आपल्याला तो साईडला काढता येतो आणि आंबे जर आपण पिळून रस केला तर आपल्याला आतील लक्षात येत नाही की काही खराब आहे की नाही ते. तर मी अशा पद्धतीने सर्व आंबे आता कापून घेणार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडतात का? जर आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब नक्की करायचं. तर बघा, मी अशा पद्धतीने हे आंबे छान असे चिरून घेतलेले आहेत आणि हा आहे केशर आणि हा आमचा घरचाच आंबा आहे आणि आम्ही कार्पेट वगैरे न टाकताच हे आंबे पिकवतो आणि छान असे बघा एकदम ऑरेंज कलरचे हे आंबे तयार होतात. तर अशा पद्धतीने मी हे आंबे कापून घेतलेले आहेत आणि आता आपण घ्यायची आहे एक पुरणाची चाळणी. तर बघा, आता मी हे कसं याचा रस करणार आहे. असा हे आंबा घ्यायचा आणि तो असा फिरवायचा, म्हणजे त्याचा रस जो आहे तो खाली पडतो आणि सालीला सुद्धा काहीही राहत नाही आणि आपला आंबा वेस्टेज सुद्धा जात नाही. बघा, अशा पद्धतीने आपला रस तयार होतोय खाली आणि ही पद्धत खूपच म्हणजे आपले हातसुद्धा खराब होत नाही, एकदम छान आणि सोपी अशी पद्धत आहे आणि शिवाय लाईटची सुद्धा गरज नाही, मिक्सर वापरण्याची गरज नाही. त्यामुळे मी तर रस असाच करणं प्रेफर करते. तर तुम्हीही असा रस नक्की करून पहा, म्हणजे आपल्याला मिक्सरची गरज पडणार नाही आणि लाईट गेल्यानंतर आपण लाईटची वाट न पाहता छान असा amras तयार करू शकतो. मी अशा पद्धतीने सर्व कापलेले जे आंबे आहेत ते याच्यावरती असे रगडून घेणार आहे, जेणेकरून आपला सगळा रस खाली जाईल. तर बघा, आता हे छान असा रस आपला तयार होत आहे आणि अशा पद्धतीने मी सर्व आंब्याचे जे काप आहेत ते या चाळणीवरती रगडून घेतले आहेत आणि बघा, आपला amras किती छान असा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी साखर घालून हे ढवळून घेणार आहे. बघा, आंबे खूप गोड असतील तर साखर घालायचीही गरज पडत नाही. आमचेही आंबे खूप गोड आहेत, परंतु मी थोडीशी साखर घातलेली आहे यामध्ये, तर ते ऑप्शनल आहे. तर अशा पद्धतीने छान असा पुरणाची चाळणी वापरून मिक्सर न वापरता आपला आंब्याचा रस तयार आहे. माझी ही amras करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणखी नवीन काहीतरी पाहण्यासाठी. तोपर्यंत bye bye and take care.